मंडळी नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
माझं नाव बालाजी भास्कर धाबेकर, राहणार दुधगाव, तालुका जिल्हा धाराशिव.
काय करता सध्या?
सध्याला मी शेतीच करतोय. शिक्षण झालेलं आहे, परंतु अं, शिक्षण अं, माझं पॉलिटेक्निक झालेलं आहे.
शिक्षण किती? बर बर.
आणि इंजिनिअरिंगमध्ये, कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये पॉलिटेक्निक झालं.
हं, हं.
वडिलांची इच्छा होती, माझी पण होती की बाबा आपण बाहेर जाऊन शिक्षण का म्हणजे नोकरी करायची, जॉब करावा.
बर हां.
परंतु माझं एक स- अं, म्हणजे माझं एक स्वप्न होतं की आपण बाहेर जाण्यापेक्षा आपल्या गावामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये आपल्याला जेवढं काय करता येईल तेवढं करणे.
हं. हं.
आणि संचिताचा भाग म्हणजे वारकरी संप्रदायाचा पहिल्यापासूनच अं, वारसा लाभलेला आहे. आमचे गुरुवर्य रामकृष्ण भाऊ, भगवान भाऊ असतील, नंतर रंगनाथ महाराज आणि गुरुवर्य परमेश्वर महाराज यांच्या आशीर्वादाने म्हणा की बाबा आम्हाला ही देणगी चालत आलेली आहे आणि त्याचा उतराई होण्यासाठी आपलं इथंच सेवा, रामलिंग महाराजाची सेवा घडावी म्हणून अं, मी इथंच पुन्हा ठरवलं की आपलं जे आयुष्य आहे ते आपलं गावाकडंच काढायचं आणि इथूनच काय आपल्याला जेवढं करता येईल तेवढं करायचं, असं एक मनास निश्चित ठेवून आपलं मी इथंच थांबलो, म्हणजे गावामध्ये थांबलो की आपण इथूनच काहीतरी आपल्या जीवनाला चांगल्या प्रकारे घडवायचं.
म्हणजे शिक्षण पूर्ण होऊन सुद्धा तुम्ही इथं जीवन जगण्याचा म्हणजे स्वीकार केला.
हो हो.
आता सध्या काय करताय?
सध्या शेती आणि खिलार जनावर सांभाळतोय.
खिलार जनावर.
हां.
मग खिलार जनावर कधीपासून सांभाळताय?
खिलार अं, आता वडील आजोबा सांभाळत होते, परंतु मधला काळामध्ये, वडिलांच्या काळामध्ये त्याचा थोडा दुर्लक्ष झालं. बैल होती परंतु गायी नव्हत्या. नंतर अं, आता पाच वर्षापासून म्हणजे दोन हजार वीस पासून खिलार जनावर सांभाळतोय.
बर. मग खिलार जनावर का सांभाळायची याची जाणीव झाली का? काही इतर सांभाळतात म्हणून किंवा घरात आहेत म्हणून सांभाळतात?
नाही नाही, अं, तसं नाही. अं, इतर सांभाळ लोक करतात म्हणून आपण नाही करायचं. आपल्याला जर आवड आहे, आपल्याला आप आपल्याला त्याच्याविषयी श्रद्धा आहे.
हं.
आम्ही म्हणजे मी बोलतो म्हणजे की आपण आपल्याला वारसा लाभलेला आहे, मग अध्यात्माचा असू द्या नाहीतर परंपरेनं चालत आलेला असू द्या, मागं बी वडिलांनी आजोबांनी सांभाळलेले आहेत आणि आपल्याला पण त्याच्यामध्ये आवड आहे. आणि अध्यात्मामध्ये अं, गोमाता म्हणजे गाईला गोमा मातेचा दर्जा आहे. मग ज्याप्रमाणे माता आपला सांभाळ करते, तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, आईचं चित्त सतत आपल्या लेकरांचं कल्याण हो याच्यातच असतं. तसं झाकरतपणे खिल्लार देखील आईच आहे आपली, किंवा देशवंश आहे म्हणजे ती आईच आहे, तर ती पण आपला सांभाळ करते. पण कसं आहे, प्रत्यक्ष देणं, एखाद्याला आपण प्रत्यक्ष पैसे दिले म्हणजे दिले असं नाही. आतून जरी आपण एखाद्याला मदत करत असलो तर ती मदतच आहे. तसं खिलार आपल्याला पूर्ण देते, पण असं झाकरत देते, उघड देत देत नाही. लोक म्हणतात की देशीपासून काय मिळतं, देशीपासून भरपूर मिळतं. या खिल्लारपासून गो गोमूत्र असू द्या, शेण असू द्या, त्याच्यापासून सर्व मिळतं. असं नाही की पैसा मिळाला म्हणजे धन मिळालं असं नाही. आपलं आरोग्य त्यांच्यामुळे चांगलं राहतं. नुसता सहवास बी लावला खिल्लारचा तरी आपलं आरोग्य एकदम ठणठणीत राहतं.
हे ज्ञान तुम्हाला कोणापासून मिळालं सगळं?
हे ज्ञान पूर्वजांची देणगी म्हणा किंवा आपले उपजतच रक्तामध्ये असेल, पण हे ज्ञान पहिल्यापासूनच आहे. एवढंच आहे की त्याला उजाळा देण्याचं काम ह्या पाच वर्षात झालं.
बर बर.
म्हणजे जेव्हा जेव्हापासून आम्ही खिल्लारचं संगोपन केलं आम्ही दोघे दोन्ही भावांनी, तेव्हापासून याला उजाळा मिळाला. म्हणजे प्रत्यक्षात आपल्याला समजलं की ही काय देऊ शकते आपल्याला.
भाऊ लहान आहे का मोठा आहे?
लहान आहे
बर. भावाला पण आवड आहे.
भावाला, हो आवड आहे, भावाला खूप आवड आहे खिल्लार.
बर. भावाला कशी आवड निर्माण झाली, कधीपासून आवड निर्माण झाली, काय याची जाणीव झाली का?
मी अगोदर मी असं मी काय चॅनल पाहत नाही, अजून पण पाहत नाही.
बर.
म्हणजे तुमचा चॅनल पाहतो म्हणजे तुम्ही फोटो टाकता, तुमचं ते भाषण, संभाषण कौशल्य आणि तुमची जे म्हणजे तुमची जी आतून मनापासून आहे की खिलार संगोपन व्हायला पाहिजे, हे याचा लोकांनी भरपूर फायदा करून घेतला पाहिजे. तुमची जी खिलारविषयी आत्मीयता आणि तळमळ आहे ती तळमळ म्हणजे खेचून घे, एका व्यक्तीला खेचून घेते की बाबा काय आहे नेमकं याच्यामध्ये. म्हणजे तुमचं जे व्हिडिओ आहे ते माणसाला खरं जागृत करतं की या खिलारमध्ये काय आहे हे तुम्ही जवळ या, त्याला बघा, पहा, त्याच्यापाशी जवळ आल्यानंतर समजेल की काय आहे. त्याच्यामुळं मी ते तुमचे व्हिडिओ पा पाहतो. मी सबस्क्राईब केलेला आहे चॅनल आणि मी व्हिडिओ पाहायला सुरुवात केली. माझे बंधुराजांनी ज्यावेळेस मला सांगितलं की हे बाबा हे याच्यामध्ये हे राजसाहेब राजसाहेब आहेत आणि ते खिल्लारचं मार्गदर्शन चांगल्या प्रकारे करतात आणि त्यांचं संगोपन चांगलं आहे, त्यांच्या वडिलांचं काम चांगलं आहे. मग तेव्हापासून मी पाहायला सुरुवात केली. म्हणजे भैया हे पाच सात वर्ष झालं पाहतोय, सात वर्षाचा कालावधी निघून गेला असेल, पण त्याच्यानंतर मी पाहायला सुरुवात केली. म्हणजे हो भैयाने सांगितले की राजसाहेब आहेत, राजमर्गे आहेत, स्व तिकडे तांदूळ कल्ले आहेत.
म्हणजे त्याच्यानंतरच मला माहीत झालं.
म्हणजे आता कंटिन्यू बघताय, त्याबद्दल आभार आहे तुमचं मी.
हो, पाहतो मी.
आणि हे खिलारबद्दल तुम्ही जे सांगितलं मला, तर खिलारचं एखादं उदाहरण सांगाल का की त्याचा वापर झालाय तुम्हाला स्वतःला किंवा अनुभव आलाय एखाद्या पदार्थाचा?
हो हो. कसं आहे साहेब, म्हणजे जर स्वतःला अनुभव आला ना तर माणूस जास्त शिकतो. हा. मला दोन हजार सोळामध्ये पित्ताचा त्रास होता. मग आमचे चुलते आहेत गजानन धाबेकर, त्यांच्यापाशी एक गाय होती, गावरान गाय. मग ते म्हणलं म्हणजे त्यांच्याकडून म्हणजे असं यूट्यूबला पाहिल्यानंतर समजायचं की गोमूत्राचा वापर वेगवेगळ्या रोगांसाठी चालतो. कोण म्हणायचं बत्तीस रोगांवर चालतो, कोण म्हणायचं छत्तीस रोगावर चालतो. म्हणलं ठीक आहे, म्हणलं आपण ट्राय करायला काय हरकत आहे, म्हणून मी ट्राय केला. जो जो जवळजवळ जवळपास तीन महिने मी गोमूत्र पिलो आणि गोमूत्र पिल्यानंतर त्याचं आश्चर्य असं की माझं पुत पूर्णतः पित्त कमी झालं. मी एक नाही चार पाच दवाखाने मोठे मोठे दाख दाखवले, पण पित्ताचा काय पित्ताला काय फरक पडला नाही. पण गोमूत्रापासून एकदम पित्त कमी झालं आणि पित्त कमी जे झालं तेव्हापासून माझ्या तोंडात आज आज तागायत आलेलं नाही आणि पित्ताचाही त्रास पुन्हा नंतर मला झाला नाही. म्हणजे देशी गोवंशाचा हा म्हणजे गोमूत्राचा परिणाम मी स्वतः अनुभवलेला आहे.
असा अनुभव प्रत्येकाने वास्तव अनुभवत चला आणि वापर करत चला, त्याशिवाय तुम्हाला जगापुढे मांडता येणार नाही. आणि ज्यावेळी तुमचा अनुभव जगापुढे मांडता ते खरं पुण्य लक्षात ठेवा. मी आता जे शब्द बोलतोय, वाक्य बोलतोय, अनुभव बोलतोय किंवा गाठीभेटी घेतोय, हे बारकाईने वास्तव अनुभवत चला आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात वास्तव बदल झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. धन्यवाद, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचं पूर्ण आभार आहे आणि योग्य शब्दात तुमचं एक प्रेम मांडलं त्याबद्दल सुद्धा मी आभार आहे. फक्त एक इच्छा आहे की तुमचे बंधू कसे आमच्या भागात येऊन गेले तसं तुम्ही एकदा त्यांच्यासोबत येऊन जावा, ही एक विनंती आहे. आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात जे बदल मला घडवायचे तर ते बदल घडवण्यासाठी मला सोयीस्कर होणार आहे, म्हणून तुमची भेट हवी परत एकदा.
ठीक आहे.
ठीक, धन्यवाद.
कसं साहेब, आपण आलात, वेळात वेळ काढला आणि वेळात वेळ काढून आमच्या एक छोट्या परिवाराला आपण भेट दिली, तर मी सर्वांच्या वतीनं मी आपला आभार मानतो की आपण आलात, आपलं धन्यवाद. आपण बहुमूल्य वेळ असा वेळ आम्हाला दिलात. तुमचं सहकार्य आत्तापर्यंत लाभलेलंच आहे आणि भविष्यात देखील आम्हाला तुमचं सहकार्य लाभावं.
त्यासाठी मी प्रत्येकाची सरळ पद्धतीची भेटीची विनंती करतो. हेच सहकार्य.